नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अलमट्टी धरणातून शनिवारी दुपारपासून एक लाख क्युसेक्सचा विसर्ग सुरू. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासाहून अधिक काळ मुसळधार पाऊस पडत असल्याने वारणेचे पाणी यंदाच्या हंगामात दुसऱ्यांदा पात्राबाहेर पडलंय. सांगली कोल्हापूरला निर्माण होत असलेला महापुराचा धोका टाळण्यासाठी कर्नाटकातील करण्यात आला असून रविवारी पावसाचा अंदाज घेऊन यामध्ये वाढ करण्याचं नियोजन असल्याचं जलसंपदा विभागाकडून सांगण्यात आलंय. कृष्णा व उपनद्यांच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असून यामुळे नदीतील पाणी पातळी वाढत आहे. गेल्या चोवीस तासात कृष्णेतील पाणी पातळी सांगलीतील आर्यविन पुलाजवळ दोन फूट नऊ इंचानं वाढून पंधरा फूट झाली आहे. यामध्ये आणखी वाढ अपेक्षित आहे. आज दिवसभर सांगली मिरजेसह जिल्ह्याच्या पश्चिम भागात संततधार पाऊस पडत होता. शिराळा तालुक्यात संततधार पाऊस सुरू असल्याने वारणा मोरणा नद्या दुथडी भरून वाहत असून वारणेचे पाणी दुसऱ्यांदा मळीरानात शिरले. मांगले सावर्डे पुलावर पाणी आल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. आज सकाळी आठ वाजेपर्यंत चांदोली धरणाच्या परिसरात साठ मिलीमीटर पाऊस झाला, तर कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात कोयना इथं पंचेचाळीस पंच्याऐंशी आणि महाबळेश्वरमध्ये पंच्याण्णव आणि नवजा इथं शंभर मिलीमीटर पावसाची नोंद झाली असल्याची माहिती जलसंपदा विभागाकडून देण्यात आली आहे. चांदोली तेवीस पूर्णांक चोपन्न तर कोयनेत पन्नास पूर्णांक सत्याहत्तर टीएमसी जलसंचय झालाय. दरम्यान पंचगंगा, दूधगंगा, कृष्णा, वारणा आणि घटप्रभा या नद्यातील पाणी पातळी संततधार पावसाने वाढत असून कोल्हापूर सांगलीला संभाव्य महापुराचा निर्माण झालेला धोका सौम्य करण्यासाठी अलमट्टी धरणातून आज दुपारी दीड वाजल्यापासून एक लाख क्युसेकचा विसर्ग करण्यात येत आहे. या धरणात आज सकाळी पाण्याची आवक पासष्ट हजार चारशे ऐंशी क्युसेक्स होती, तर विसर्ग पासष्ट हजार क्युसेक्स होता. यामध्ये पस्तीस हजार क्युसेक्सनं वाढ करण्यात आली आहे. एकशे तेवीस टीएमसी क्षमतेच्या अलमट्टीमध्ये आज सकाळचा जलसाठा सत्त्याण्णव पॉईंट बेचाळीस टीएमसी होता. जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात सरासरी नऊ पॉईंट आठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून शिराळा तालुक्यात सर्वाधिक छत्तीस पूर्णांक सात मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात पडलेला पाऊस पुढील प्रमाणे: मिरज आठ पॉईंट दोन, जत झिरो पॉईंट आठ, खानापूर विटा एक पॉईंट पाच, वाळवा इस्लामपूर सतरा पॉईंट एक, तासगाव चार पॉईंट एक, आटपाडी झिरो पॉईंट तीन, कवठेमहांकाळ दोन, पलूस तेरा पॉईंट पाच आणि कडेगाव पाच पॉईंट आठ मिलीमीटर.